Welcome to my new blog. आज तारीख आहे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस. आत्ता मी कामावर आहे. आता हात धुवायलो आहे. ठीक आहे, बोर चालू करायलो आहे. आता मला हात धुवायचा आहे. आता मी हात धुणार आहे. ह्याने पाईप खालीच टाकली वाटतं. हे चल की जेवाय. हा कधी मला का बुका लागले त्या <laughs> लागा बुका लागलेत मला. चल की राव जेव्या. एक वाजला. हम्म? सामान नंतर गोळा करू, असू दे. जेवायचा का नाही? हा आईला ह्यो गडी जेवा बसला. मी पण बसतो आता जेवा. डबा कुठं आहे रे माझा? इकडं पण डबा दिसतो ना. इकडं पण हा डबा इकडं पण नाही माझा. कुठं ठेवलाय रे डबा? इकडं असेल. हे माझा डबा कुठं आहे? डबाच गावना. नाही नाही नाही, बहुतेक माझा डबा खाली विसरला आहे. मी आलोय वर, हे बसले जेव. डबा माझा खालीच आहे. जेव जेव जेव, आलो. डबा खालीच आहे आणि मी वरडो काय आलोया. काय डोकं असेल. डबा इकडेच ठेवलाय कुठेतरी, या रूममध्ये ठेवलाय, कारण की अपार्टमेंट आहे नाही. हम्म, इथं ठेवलाय डबा. हे काय डबा? तरी म्हणलं डबा कुठे गेला. आता आणखी वर जायचं. खाली वर खाली वर करून पायाचा बोगा झाला. आमटी बाहेर नेऊन दोरा बांधलाय का? लबर नव दोरा येऊ, म्हणजे आमटी बाहेर येईल म्हणून ह्यो दोरा बांधलाय.
हम्म.
आय दही आणलीस होय? दही आणल्या, पांढरी शुभ्र आहे लागा.
मला शोभा बालिश झाल्यास पाग लागा.
इधर दही खा. आता हे कसं काढायचं रे? निघ ना.
आहे ना बालिश गुरगी आहे का नाही?
अरे जेव की, तू का तू का थांबलायस? जेव की. आईला मन होईना मग. आत्ताच जेवण झालंय माझं. जेवण माझं टेरेसवर जावं. तर अपार्टमेंटवर काम चालू आहे आमचं. हे काय ते आहे पलीकडचं अपार्टमेंट आणि हे अपार्टमेंट, म्हणजे दोन्ही अपार्टमेंटमध्ये आमचं काम चालू आहे. तिथं जेवलोय मस्तपैकी. आता एक अर्ध्या तासानं काम सुरू करायचं.
आणि ऊन पण आज जास्तच पडलेले. टोपी पण नाही आणली मी आज. जाऊ दे म्हटलं, काय उन्हातच व्हिडिओ करायचं. डब्याला आणलेलं भाजी चपाती, म्हणजे सकाळी डबा आणलेला. सकाळ सकाळ आई डबा करते, मग डबा भरून सकाळी मग सकाळी नेतो कामावर. काय बोलायचं ते कळेना मला नेमकं, म्हणजे एवढी सवय नाही ना मला पण बोलायची. आता हे माझं हातात जे मी हे जे धरले का नाही, म्हणजे आपण ज्याच्या म्हणजे मोबाईल धरतो का नाही, ते हातातनं माझं आता ते खराब होत आले. आता दुसरं घ्यायचं आहे, म्हणजे आता घ्यायला पैसे नाहीत. पगार झाले की दुसरं घेणार नवीन. आता हे खाली पडून पडून हे झाले नाही, म्हणजे सारखं हातातनं पडतंय नाही, गडबडीत व्हिडिओ करायला गेलं की पडतंय. त्याला स्टँड म्हणतात बहुतेक, स्टँड. हे आता खराब होत आले, आता नवीन घेणार आहे मी. आता पैसेच नाहीत ना घ्यायला, त्यामुळं थांबलो, नाहीतर घेतलं असतं. आणि मला कॅमेरा पण घ्यायचा आहे ब्लॉगिंग करायला, म्हणजे ब्लॉगिंग करण्यासाठी कॅमेरा घ्यायचा आहे मला. तो कॅमेरा म्हणजे छोटासा आहे बघा एवढा, आणि D J I Osmo Pocket तो कॅमेरा म्हणून आहे बघा. ब्लॉगिंगसाठी लय भारी कॅमेरा आहे तो, मला घ्यायचा आहे, पण जरा पैशाची अडचण आहे त्यामुळे मी थांबलो आहे. माझा एकदा काय यूट्यूबचा पैसा चालू झाला नाही मग तो मी कॅमेरा घेणार. एक हजार नाही नाही माझं कमीत कमी एक हजार सबस्क्राईब झालं का नाही, शक्य झालं तर मी ती कॅमेरा घेणार ब्लॉगिंग करण्यासाठी. नाहीतर दहा हजार सबस्क्राईब झालं का नाही, दहा हजार दहा हजार झालं तरी ते नक्कीच घेणार कॅमेरा मी, कारण की माझ्या डोक्यात तो कॅमेरा बसला आहे. त्या कॅमेऱ्याचं नाव आहे D J I Osmo Pocket three असं काहीतरी नाव आहे त्या कॅमेऱ्याचं. म्हणजे एवढाच कॅमेरा आहे तो, असा हातात धरायचा, म्हणजे हातात धरून असं ब्ल ब्लॉगिंग करण्यासाठी तो कॅमेरा आहे. म्हणजे चांगला कॅमेरा आहे तो, आणि हातात धरायला पण असं स्मूथ कॅमेरा आहे. म्हणजे आत्ता तो माझ्या हातात नाही आहे कॅमेरा, जेव्हा हातात येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो तो कॅमेरा. आता माझ्याकडे आहे हो साधा मोबाईल, कारण की मी साध्या मोबाईलच करतो ना व्हिडिओ, जादा करून मी पण असं कॅमेरा मोबाईलमध्ये दिसत नाही ना, क्लिअरमध्ये दिसत नाही. आणि ही उन्हामध्ये उभा राहिले म्हणून एवढं क्लिअर दिसायला लागले, नाहीतर अजिबात दिसत नाही क्लिअर एवढं. हे उन्हात थांबले म्हणून दिसायला लागले. आता सावलीत आलो बघा, कारण की ऊन पण लय लागायला लागले. सावलीत जरा थांबतो.
पण लय लांब आहे. म्हणजे खाली व्हिडिओ करायला गेलं तर ती पोरं म्हणते ती नको करू नको करू, आम्ही कॅमेऱ्यात दिसलो नाही पाहिजे असं म्हणते. मग काय करायचं आता? म्हणून म्हणलं आता वरच यावं. त्यांच्यापाशी व्हिडिओ केलं की ती नकोच म्हणते, आम्ही कॅमेऱ्यात दिसलो नाही पाहिजे, करू नकोच म्हणते ती. ती पण काय सपोर्ट करून झालं मला. म्हणलं आता वरच यावं करायला, म्हणून म्हणलं आता वरच आलोय. वारं पण गार सुटले इथं तर लगा दुपारी झोपलं तर किती मस्त झोप लागेल बघा इथं अशी सावलीला. आता एक नाही दोन नाही, मस्त झोप लागेल. सांगायचं म्हणलं तर तुम्हाला एक सांगायचं होतं ते बरं, हप्त्यावर पण कॅमेरा घ्यायचा होता मला हप्त्यावर, पण ती काय हप्त्यावर तरी घ्यायचं पण होईना झाले. कारण की हप्त्याने घ्यायचा म्हणला तर त्याला पण दहा पंधरा हजार रुपये लागतात कॅमेरा घ्यायला. म्हणजे पंचेचाळीस हजार रुपयाचा तरी कॅमेरा येतो बहुतेक. मी जो म्हणतोय कॅमेरा तो D J I Osmo Pocket three, तो आहे पंचेचाळीस हजार रुपयाचा कॅमेरा आहे. मग त्याला कमीत कमी दहा हजार तरी भरायला लागणार. म्हणजे फ्लिपकार्टवरती घ्यायचं म्हटलं तरी दहा हजार रुपये तरी भरायला लागतात. आणि माझ्याकडे क्रेडिट कार्ड पण नाही आहे, मग आता भरायचं कसं? तो पण प्रॉब्लेम आहे ना माझा. म्हणजे दहा हजार रुपये तरी कॅमेरा घ्यायला लागतात, म्हणजे ई एम आय भरायचं म्हटलं तर. आणि क्रेडिट कार्ड पण नाही आहे माझ्याकडं. मग आता मला क्रेडिट कार्ड काढलं पाहिजे ते कॅमेरा घेण्यासाठी, कारण की कॅमेरा महत्त्वाचा आहे ना मला. क्लॅरिटी चांगली आली पाहिजे, व्हिडिओ पण चांगलं निघालं पाहिजे, त्यासाठी मला तो कॅमेरा पाहिजे. आता ते कॅमेरा घ्यायचं म्हटलं तर ई एम आयनं पण काय होऊ शकत नाही माझं. आता तुम्हीच बघा, तुमच्याकडं कुठला कॅमेरा आहे मला कमेंटमध्ये सांगा. कारण की मी लय दिवसापासून आता ते डोक्यातच बसला मला कॅमेरा घ्यायला. दररोज मी असं मोबाईल काढतोय आणि फ्लिपकार्टवरती यूट्यूबवरती असं त्या कॅमेऱ्याचा मी व्हिडिओ बघत बसतोय. म्हणजे मन भरते ना व्हिडिओ बघून, असं वाटतंय तो आपलाच कॅमेरा आहे, म्हणजे आपल्याच हातात आहे, आपल्याकडं आहे तो कॅमेरा, असं म्हणजे मनात वाटतंय नाही कॅमेरा बघितला. यूट्यूबवर मी ते डी जे ऑस्मो पॉकेट कॅमेऱ्याचा व्हिडिओ बघत बसतोय, तेवढंच आपलं मन भरतं या बघून बघून मन भरते नाही, कारण की आपल्याकडे पैसे पण नाही कॅमेरा घ्यायला. आता एक काही दोन तीन महिने या मोबाईलवरच काढतो आता कॅमेरा, म्हणजे ब्लॉग या मोबाईलवरच काढणार आहे आता दोन तीन महिने. काय आता ती कसं व्हायचं ते होऊ दे, बघू. कारण की आता जरा पैसे उसनं घ्यायचं म्हणलं का नाही ते नकोच वाटते उसनं पण घ्यायला. मस्त द्यायला तयार आहेत मला, मस्त कोण पण देईल, म्हणजे दोस्त बिस्त तीस चाळीस हजार मला उसनं असं देतील फोन केला की लगेच. कारण की मला ते नको आहे ना, कारण की उसनं घेतलं की मग ते लय गडबड होते. पगार मला आहे दहा हजार रुपये, मग ते द्यायचं कुठलं तेवढ्यात, मग ती घरात पण द्यायला लागतात थोडंसं पैसे. मग ते कॅमेरा घेण्याच्या नादात मग सगळं बिघडून जाणार ना.
म्हणजे उसनं घेतल्यावर पैसे. आणि लोन पण काय मला भेटू शकत नाही, कारण की माझा सिबिल स्कोर एवढा नाही आहे. सातशे दहा म्हणजे लईत लई सहाशे दहा असा काहीतरी सिबिल स्कोर आहे माझा. म्हणजे लोनवर पण मी काय पैसे घेऊ शकत नाही कॅमेरासाठी. त्यामुळं थोडा प्रॉब्लेमच झाला आहे ना माझा, मोठा प्रॉब्लेम आहे लई. कारण की आयुष्य कसं आहे माहिती आहे का, सगळं आयुष्य असंच घालवायचं नाही आहे मला. म्हणजे कुठंतरी काम करून इकडं तिकडं मला असं घालवायचं नाही आहे बाबा, कारण की मला लय अजून काय काय करायचं आहे. बंगला बांधायचा आहे, गाडी घ्यायची आहे, लय लय काय काय करायचं आहे अजून मला. म्हणजे सगळ्यासनी मदत करायची आहे इकडं तिकडं कोण काय, म्हणजे गरिबासनी इकडं तिकडं लय काय काय करायचं आहे मला. म्हणून मी एवढं धडपडायला लागले लय. त्यामुळे मी ब्लॉगिंग सुरू केलेलं आहे हे सगळं. दोन तीन नाही नाही दोन महिने झालं आता ब्लॉगिंग सुरू केलं आहे मी. म्हणजे गरिबांसाठी म्हणा, इकडं तिकडं दान हे ते ते मला असली कामं करायची आहेत. बंगला बांधायचा आहे आणि गरिबासाठी दान केलं का नाही चांगलं असतं, एक लक्षात ठेवा. म्हणजे गरिबासनी म्हणा, जेवण म्हणा, इकडं कपडे बिपडे बिपडे काय असेल ते दान केलं पाहिजे माणसाने. म्हणजे तुमच्याकडे जरी तुम्ही श्रीमंत असला तरी गरिबासनी तुम्ही दान केलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडं पैसे भरपूर का असेना, पण गरिबासनी थोडं तरी काहीतरी दिलं पाहिजे. कारण की त्यांचा पण आत्मा तर म्हणजे हे होतं रे कसं तरी, म्हणजे त्यांचं पण आपल्याला काहीतरी चांगलं हे होईल. म्हणजे देव बघत असते वरनं, तुम्ही श्रीमंत झाला, तुम्ही किती काय करताय काय नाही, सगळं सगळं देव लिहून ठेवत असतोय एका वहीवर. तुम्ही काय करणार काय केलंय, म्हणजे कर्म बघत असतोय देव. त्यामुळं मग ते गरीब असते पण मदत करा. जेवण पिवण काय असेल ते कुठे दिसेल रस्त्यावर इकडं तिकडं त्यांना पण मदत करा, पैसे द्या काय असेल ते खर्चाला. म्हणजे असे कामं मला करायचे आहेत, पण आता पैसे नाहीत. मी जेव्हा मोठा होईल का नाही, पैसे बिशे असतील का नाही माझ्याकडे, ब्लॉगर बनेन का नाही मी जेव्हा, तेव्हा मी मदत करेन इकडं तिकडं कोणाला पण. आणि मला एक स्वप्न आहे माझं, मला बंगला बांधायचा आहे असा चांगला अख्ख्या म्हणजे गावात बांधला असेल सोडा, कोणी बांधतात सर्व सर्वांनी बंगले बांधतात तिकडं. म्हणजे जेव्हा पैसे कमी होईल का नाही, तेव्हा मोठा होईल का नाही मी, तेव्हा बंगला बांधणार आहे. कारण की माझं स्वप्नच लय वेगळं आहे, लय वेगळं स्वप्न आहे माझं. कारण की आता माझी परिस्थिती अशा ह्याच्यात चालल्या, त्यामुळे मी अशा ह्याच्यातच काढायला लागले सगळे दिवस. जाऊ दे म्हणलं आता काय आयुष्याचा खेळ आहे म्हणल्यावर ही होणारच. कारण की एक ना एक दिवस माझा पण दिवस येणार, मी पण मोठा होणार, कारण की माझा शब्दच आहे.
आणि आता कॅमेरा घ्यायचं म्हटलं तर घेणार मी कॅमेरा. आता बघू इकडं तिकडं पैशाची जुळणी करून घेणार, नाहीतर जेव्हा पगार आहे आता साठला आहे एक तर कमीत कमी चाळीस हजार रुपये पगार साठला आहे. घरात नाही विचारून बघणार, बाबा तेवढं मला काढून द्या की जरा कॅमेरा घ्यायचा आहे म्हणणार घरात नाही, असा शब्द टाकणार घरातल्याच मी. मग घरातले म्हणले नाही की नाही बाबा, नाही बाबा पैसे लागायचे ह्याला त्याला काहीतरी, म्हणजे वरचं आमच्या घराचं पॅरापेट राहिलं ना, सगळा स्लॅब ब्लिप गळतोय. मग ते म्हणले की नाही वरचा पॅरापेट करायचा आहे, तर यासाठी पैसे लागणार आहेत बाबा, नको नको म्हणलं तर राहू दे, मग चालतंय असू दे म्हणणार, मग बघू नंतर कॅमेरा घेतो मग नंतर मग नंतर अजून थोडंसं पैसे साठवतो म्हणणार मग घरच्यासनी, मग पैसे साठवून घेतो कॅमेरा म्हणणार. त्यात का नाही एवढं, कारण की जे मी पैसे साठवलेत का नाही ते म्हणजे घरात उपयोगाला येतील म्हणून साठवल्यात. मग आता त्यांना विचारूनच केलं पाहिजे काय असेल ते, कारण की ते त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही म्हणजे पैसे लागणार आहेत का अर्जंट कशाला काय, जर अर्जंट लागणार आहेत म्हणले पॅराफिट वरचं बनवायचं आहे घराच्या वरचं, मग बनवा चालतंय म्हणणार. त्यावर काही याच मोबाईलनं आता मी ब्लॉगिंग कर करायला सुरुवातच करणार आहे. मी केलं सोडा, एक महिना झाला या मोबाईलवरूनच ब्लॉगिंग करायला सुरुवात केली. आणि मी जे कामाला जाते तिथं त्यांचे पोरं आहे ते कामाचे इकडं तिकडं, मग त्यांच्या तिथं ब्लॉगिंग करायला सुरुवात केली की मग ती नको म्हणते ते आम्ही काय कॅमेऱ्यामध्ये आलोच नाही पाहिजे असं आहे मग. त्यामुळे तो पण मोठा प्रॉब्लेम आहे. मग मी त्यांच्याच ब्लॉगिंग करायला जातच नाही. मी आता आलो आहे बघा वरती, ठीक आहे, टेरेसवर आलो आहे वरती, कारण की पोरं आहे ती खाली, मग त्यांना आवडत नाही ना मी ब्लॉगिंग केलं, मग आमच्यासमोर करू नको म्हणतात, आम्ही कॅमेरा दिसलोच नाही पाहिजे काय पण होते मग. म्हणून आता मी इकडं आलो ब्लॉगिंग करायला. चला आता जातो आता खाली, कारण की ऊन लय लागा लागले, कारण की ऊन लय लागले की मग मला म्हणजे असं भिरभिरल्यासारखं होईल, चक्कर येते. त्यामुळं आता मी खाली जातो, आता काम सुरू करतो. म्हणजे काम काही इतक्यात कर सुरू करणार नाही, कारण की आता दहा मिनटं झाले जीव, एक अर्ध्या तास आम्ही बसतो कामावर. कधी पण आम्ही जेवून आलो की अर्धा तास बसतोय. आता अर्धा तास बसणार. मग मी एक इथं जो शर्टाला आपण लावतो का नाही माईक, मी ते एवढासा माईक मागवला आहे, कारण की आपण किती पण असं लांब केलं की आपला आवाज मोठा आला पाहिजे, त्यासाठी मी एक माईक मागवला आहे. त्याची किंमत आहे कमी तीनशे रुपयाच्या आसपास असेल, कारण की माझ्या बजेटमध्येच तो मागवला आहे, कारण की माझ्याकडे एवढं पैसे नव्हते मागवायला. मग फ्लिपकार्टवरती मी स्वस्तात मस्त बघितला माईक, म्हणजे आपण इथं लावला तरी आवाज आला पाहिजे, क्लिअर आवाज आला पाहिजे, त्यासाठी मी माईक मागवला आहे. एक दोन दिवसात येईल आता तो माईक, कारण की माईक मागवण्याचं कारण हेच होतं, कारण की माझा आवाज एवढा मोबाईलमध्ये येत नाही ना, म्हणजे आवाज एवढा येत नाही मोबाईलमध्ये माझा, आणि जोरात ओरडले की मग खाली आवाज जाते, त्याच्यामुळं मी जास्त असं वरडून आवाज करत नाही, त्यामुळं मी हळूहळू बोलतो आहे आणि आवाज खाली जाणार म्हणजे जातो शंभर टक्के सोडा, त्यामुळे हळूहळू बोलते, कारण की खाली मुलं आहेत ना, आणि तो माईक त्यासाठी त्यासाठी मागवलेला आहे मी, म्हणजे आवाज पण असा क्लिअर आला पाहिजे माईक असं, त्याच्यासाठी मी तो माईक मागवलेला आहे. आता बघूया माईक आल्यावर तुम्हाला दाखवतो कुठला माईक आहे तो आणि आवाज पण कसा येते तो क्लिअर तुम्हाला दाखवतो आला की. आणि येईलच दोन दिवसात, मग तुम्हाला ते माईकची क्लॅरिटी पण दाखवतो कशी आहे काय. म्हणजे पसंत पडलं तर घेईनच मी, आणि नाही पसंत पडलं तर मला घ्यावंच लागणार आहे, कारण की मजबूर आहे ना माझी माझी पण म्हणजे पैसे पण नाहीत ना माझ्याकडे तेवढं माईक घेण्यासाठी, त्यामुळं मी तो साधाच माईक मागितला आहे. असू दे आता काय तेवढं त्याच माईकनं बोलायचं, म्हणजे आवाज पण क्लिअर आला पाहिजे असं म्हणणं आहे माझं.